तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वानखेड फाटा येथे मराठा पाटील सेवा समितीच्या वतीने समाजातील वधूवरांसाठी परिचय संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या आठ डिसेंबर रोजी संग्रामपूर तालुक्यातील शिवसृष्टी मंगल कार्यालयात हा सामाजिक उपक्रम पार पडणार आहे. या संमेलनात वधूवरांची माहिती पुस्तिकेत प्रसिद्ध करण्यात येणार असून पालकांना लग्न जुळवण्याकरिता ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरेल. लगीन गाठ्या नावाने प्रकाशित होणाऱ्या पुस्तिकेत उपवर मुलामुलींचे फोटो व बायोडाटा समाविष्ट करण्यात येणार आहेत. त्यामुळे पालकांना आपल्या मुलांसाठी योग्य जोडीदार शोधणे सुलभ होईल. मराठा पाटील सेवा समितीने जळगाव व संग्रामपूर तालुक्यातील विविध प्रतिष्ठानांवर बायोडाटा संकलनाची व्यवस्था केली आहे, ज्यामुळे पालकांना त्यांच्या सोयीनुसार नजीकच्या प्रतिष्ठानांवर संपर्क साधता येईल. या संमेलनात जास्तीत जास्त उपवर मुलामुलींनी आणि त्यांच्या पालकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. जळगाव जामोद येथील Nikhil batteries, Geeta Bhavan complex, Ghule Patil trading company Malikhel आणि महालक्ष्मी भोजनालय यांसारख्या प्रतिष्ठानांवर बायोडाटा संकलन होणार आहे. याशिवाय Manoj collection Bhendwal, Vaibhav traders Asalgaon, Sarvagya auto centre Jamod आणि साई कृषी केंद्र खांडवी येथेही पालकांना सुविधा उपलब्ध आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी गुलाबराव मारोडे, डॉक्टर प्रवीण पाटील आणि अड. भालेराव यांनी पालकांनी समिती पदाधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. जिजाऊ मेडिकल पिंपळगाव काळे येथेही बायोडाटा संकलनाची सुविधा देण्यात येत आहे, ज्यामुळे संमेलनात सहभागी होणे अधिक सुलभ होईल. मराठा समाजाच्या एकतेसाठी तसेच नव्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी या प्रकारच्या सामाजिक उपक्रमांना मोठा प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.